तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी फिक्स आणि खात्रीशीर अपडेट देणार आहे की आपल्या सर्वांचा लडका bakasur आता पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. मागे झालेल्या मैदानात bakasur आणि चिक्याची सेमीला हार झाली. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात हार जीत ही होतच असते, तुम्हाला माहितीच आहे. आणि आता पुढील मैदानात आपला bakasur नक्कीच कमबॅक करताना दिसेल एका टॉपच्या पैऱ्यातच, असे आपण त्याला शुभेच्छा देऊया आणि बघूया आता कोणत्या मैदानात दिसणार आहे. मित्रांनो, त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती आपण अशीच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आता आपल्या सर्वांचा लाडका bakasur नेमका आपणाला कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे ओपनच बैलगाडा शर्यतीचे मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार, तसेच द्वितीय क्रमांकासाठी असणार आहे पंच्याहत्तर हजार, तृतीयसाठी एक्कावन्न, चतुर्थसाठी एकतीस, तसेच एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार आणि अकरा हजार असे मित्रांनो बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. आणि या मैदानाची लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे एस टी सी लाईव्ह वरती, या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे मित्रांनो. आणि दिनांक असणार आहे बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर. मित्रांनो, पाच नोव्हेंबरला हे मैदान संपन्न होणार आहे मौजे गुळचे कर्नलवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि ह्याच मैदानात मित्रांनो आपणाला आपल्या सर्वांचा लाडका bakasur शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.